नमस्कार मंडळी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत पुण्यातीलच एका सुंदर अशा ठिकाणी, ज्याचं नाव आहे मोरया गोसावी मंदिर आणि हे स्थित आहे चिंचवड गावामध्ये. पुण्यापासून अगदी 30 ते 40 मिनिटांच्या अंतरावर हे सुंदर असं मंदिर, ज्या ठिकाणी यायला तुम्ही PMPL bus, PMT बस याने सुद्धा येऊ शकता. सोबतच मंदिराच्या समोर पार्किंगसुद्धा आहे. मंदिरामध्ये ठिकठिकाणी आपल्याला असे कोरीव चित्र पाहायला मिळतात, काही चित्रफिती पाहायला मिळतात, ज्यामध्ये असं दाखवलं आहे की मोरया गोसावी जे आहेत तर त्यांचा जो पूर्ण प्रवास आहे, त्यांना गणपतीचा साक्षात्कार कधी झाला, ते कुठं राहायला होते, ते कशी भक्ती करायचे, या सगळ्या गोष्टी मंदिराच्या भिंतीवर कोरलेल्या आहेत. तर त्या तुम्ही मंदिरात बघू शकता आणि यामुळं कळतं की हे मंदिर एवढं पवित्र का असावं. सोबतच मंदिराच्या आवारामध्ये एक खूप मोठा वृक्ष आहे, त्याला लोक प्रदक्षिणा मारतात. आजूबाजूचं वातावरण जर सांगितलं तर खूपच शांत असं वातावरण आहे आणि हे मंदिर जवळपास 400-500 वर्षापूर्वींचं आहे असं म्हटलं जातं. मंदिरामध्ये गणपतीच्या खूप सुंदर सुंदर मूर्ती, त्यासोबत महादेवाच्या सुद्धा पिंडी आहेत आणि आजूबाजूचं वातावरण शांत आहे. त्याचबरोबर सकाळ आणि संध्याकाळ या ठिकाणी आरती होत असते. जसं की तुम्ही पाहताय, मंदिराचा परिसर खूप शांत आणि भक्तिमय आहे. येथील गणपतीची मूर्ती अत्यंत सुंदर असून दिवसभर हे मंदिर श्रद्धालूंसाठी खुलं आहे. मंदिरात सायंकाळी आरतीचा जो काही अनुभव आहे तो खूप आल्हाददायक असतो. येथे एक सुंदर सरोवर सुद्धा आहे, जिथं तुम्ही थोडा वेळ शांत बसून आत्मिक समाधान मिळवू शकता. मित्रांनो, जर तुम्ही पुण्यात किंवा आजूबाजूच्या भागामध्ये राहत असाल तर इथं एकदा नक्की भेट द्या. मोरया मोरया ही गर्जना भक्तांचा उत्साह अनुभवल्याशिवाय ही जागा कळतच नाही मुळात. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंटमध्ये सांगा. त्यासोबत आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्याच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा.